हा
हं. वाह! मस्त. जवळजवळ बासुंदी आहे.
हा, म्हणजे साखर जास्त आहे.
हां, म्हणजे
क्षणभर कळलं नाही बा. स्वस्त झाले काय?
काय कळत नाही. अरे बापरे!
हा, हे विनया, आपली भेट पहिल्यांदा कधी झाली?
हं.
म्हणजे मला आठवत आहे आपलं, म्हणजे माझं करिअर 78 ते 83 82 हे आपलं पॅरलच होतं, पण तू बालनट आहेस है ना?
बरोबर. हो. हो.
म्हणजे साधारण किती वर्ष?
आणि नंतर मला वाटतं की हसत खेळत करायला लागल्यापासून त्यावेळी म्हणजे त्या सुमारास ओळख झाली, कारण सुधीर भटचंच होतं ते आणि तू सुधीर भटची आधी नाटकं केलेली होतीस.
हां, बरोबर,
त्यामुळे त्या सुमारास कधीतरी आपण असं म्हणजे प्रयोग आपला एखादाच म्हणजे बालगंधर्वला समजा प्रयोग, हां पुढे म्हणजे दौऱ्यावर तर तुम्ही पोचलात किंवा मी कधी पोचलो तशीच ओळख.
मागे पुढे हसत खेळत फुल टाइमपास होतो म्हणजे धमाल.
हो हो, मस्त मस्त धमाल.
अशोक मामा होता ना?
अशोक आणि परत अशोक जवळजवळ 12 ते 14 वर्षांनी रंगभूमीवर येत होते, म्हणजे गॅप करून, त्यामुळे ते चिकार लोक वेटिंग.
हो. अशोकचं आणि तुझी काही शिस्त, तू हसवायचाच म्हणे त्याला असं कानावर.
नाही नाही, एकदाच फक्त तसं झालं की दरवेळी नाही उगाच हसवायचो. म्हणजे अशोक सराफ हे असे नट की कधीच हसले नाहीत स्टेजवर, पण त्यावेळी म्हणजे पहिल्यांदा हसले होते. आणि त्यानंतर मी काही नव्हतं केलं खरं म्हणजे उगाचच मला.
काय केलं होतंस तू? ह्याला म्हणतात ना, कोऱ्या चेहऱ्याने खोटारडेपणा करायचा.
नाही नाही,
तुझ्यासारख्या ॲडिशन करणार नट मी आयुष्यात नाही बघितलंय.
ॲडिशन कधी उगाच काय वाटेल ते आरोप करतो ॲडिशन वगैरे. लेखकाशिवाय मी कुठची वाक्य नाही बोलत माहिती आहे. आम्ही एक सिरियल केली होती, मी एक बंडू. तर त्यावेळी एकदा अशीच मीटिंग होती, सगळे भेटलो होतो, तेव्हा रत्नाकर मतकरी म्हणाले की माझ्या भूमिकेला न्याय देणारा एकमेव नट बघितला विनय, जो सगळी लेखकांची वाक्य बोलतो, आणि हे अतुल परचुरेच्या देखत झालेलं आहे, विजय केंकरे अतुल परचुरे, हे दोघांना तू विचारू शकतोस.
हे किती वर्षापूर्वीचं सांगतोयस तू?
खूप खूप वर्ष झाली.
हा, म्हणजे लहान होतास त्यावेळी.
नाही लहान नाही, व्यवस्थित प्रोफेशनल नाटक करायला लागलो होतं त्यावेळेच आहे. म्हणजे
तेव्हा मतकरी काका म्हणाल की तू ॲडिशन घेत नाही.
नाही म्हणजे लेखकाची वाक्य चोख पोचवणारा एकमेव नट मी बघितलाय तो विनय येडेकर.
मला खूप हसायला येते,
नाही नाही, असं मतकरी सारखे लोक म्हणाले ते म्हणजे बघ.
खूप खूप हसायला येते. मग त्यानंतर आपण भेटलो ते डायरेक्ट 92ला माधवला.
माधव gela madhav kunikade.
गेला माधवची रिहर्सल सुरू झाली, तुला आठवते का? आपण रिहर्सल सुरू केली आणि बरेच दिवस आपण वाचन केल्यानंतरही आपल्याला काहीही कळत नव्हतं की नाटक काय आहे.
हो.
इव्हन प्रयोग झाले, म्हणजे नाटकाचे आपला 7 डिसेंबरला मुहूर्त झाला, त्याच्यानंतर 25-30 प्रयोग झाले तरी आपल्याला कळत नव्हतं लोक का हसतायत.
अरे पण पहिल्या प्रयोगाचं आठवतंय ना, म्हणजे एंट्री एक्झिट अशा होते की आपण आपटत होतो एकमेकावर आणि मग नाही नाही तुझी इकडून एंट्री आहे, नाही नाही तुझी तिकडून आहे, असं हेच चालू होतं त्यावेळी. म्हणजे एकमेव आपल्याला सहारा होता म्हणजे उदय साळवी, कारण त्यांनी सगळीकडे एंट्री एक्झिट लिहून ठेवलं आणि ते चिकटवलं ते कागद आपण विंगमध्ये, तरी आपला घोळ होत होता.
लिहून ठेवलं होतं.
त्यावेळी जवळजवळ म्हणजे फोनचे सीन जवळजवळ 40 एक होते, फोन बिन वगैरे.
हो,
ते मग हळूहळू आपण एडिट करत आणलं, म्हणजे अर्थात लेखकांच्या परवानगीने.
चुकून खरं बोललास असं नाही वाटत आहे तुला?
खरं कुठं जे आहे ते सांगितलं मी खरं.
अच्छा, नाही ॲक्च्युली राजीव शिंदे जो आता आपल्यात नाही आहे दिग्दर्शक, तर राजीव शिंदेने सगळं एक हाती सगळं सांभाळलं होतं, म्हणजे दिग्दर्शन, लाईट्स, सेट, म्युझिक सगळं त्यांनी एक हाती सांभाळलं होतं.
बिचारा. हो, म्युझिक,
आणि मला वाटतं त्याचं हे पहिलं व्यावसायिक नाटक होतं.
व्यावसायिक नाटक. त्यांनी आधी स्पर्धेत गोव्याला स्पर्धेमध्ये चिकार नाटकं केलेली होती, त्याला चिकार बक्षिसं वगैरे पण मिळाली होती.
आणि त्यानंतर करेक्ट करेक्ट, या नाटकानंतर तो गोव्यातच सेट झाला.
पण त्याच्याच बोलतात ना, म्हणजे जो जोहरी खरा म्हणजे हिऱ्याची पारख, ते म्हणजे आपले प्रोड्युसर होते मोहन तोंडवळकर.
मोहन शेठ
कारण ते दरवेळी कुठे ना कुठे वाट जी असेल ती स्पर्धा जाऊन बघायचे आणि त्यातला उत्तम नट कोण, डिरेक्टर, तसं त्यांनी राजीव शिंदेला शोधलेला होता.
शोधला होता, बरोबर आहे. तर आता हे gela madhav kunikade आता परत आपण करतोय.
यस,
<laughs> 1822 प्रयोग झाले ना रे आपले, एकूण 1822 प्रयोग झाले.
हो, बरोबर,
त्यातले फक्त 300 प्रयोग तू केले नाहीस, कारण तुला बँकेतून तडी पडली होती.
हो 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 हो. कारण त्यावेळी म्हणजे काय माझं सगळं झालं होतं, मला शेवटी म्हणजे गायनाकॉलॉजिस्टचं सर्टिफिकेट द्यावं लागणार होतं, कारण पुरुषांचे सगळे आजार संपले होते.
तडी पडली म्हणजे बँकेतून जवळजवळ काढायचं,
<laughs> त्यामुळे मग पर्यायच नव्हता, म्हणजे आयदर नोकरी करा किंवा नाटक करा असं होतं.
त्यामुळे ते 300 प्रयोग मला वाटतं अतुलने केले होते. 300 प्रयोग अतुलने केले, मग 300 प्रयोग परत तू आत आला आणि परत आपण कंटिन्यू केलं ते 1822 प्रयोग.
हो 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 हो, बस,
आणि आता परत आपण सुरू करतोय 15 जूनला.
यस,
आणि सेम एनर्जी आणि अजूनही मजा येते, करायला मजा येते.
करायला म्हणजे.
कारण
पण माझं तर तेच आहे ना की केवळ प्रेक्षक नाही तर आपण पण एन्जॉय करायचं. म्हणजे आपण तर माधवचा प्रयोग केला की फ्रेश व्हायचं किंवा करायचं म्हटलं की.
म्हणजे सबनीस काकांची मला तीच गंमत वाटते की पहिल्या अंकात जे जे काही त्यांनी लिहिलेलं आहे त्याचं सगळं पुढच्या म्हणजे दुसऱ्या अंकात येतं, त्यामुळे ते लोकांना खूप अप्रूप आहे आणि आपल्याला पण त्याची मजा वाटते.
हो, म्हणजे एवढे प्रयोग करून सुद्धा आपल्याला बघ ना कुठे अचानक वेगळ्या ठिकाणी पण लाफ्टर येतो अजून सुद्धा, एवढे प्रयोग करून 1800च्या वरती प्रयोग करून न घेता.
हो, आणि कुठेही ॲडिशन न घेता
एक्झॅक्टली तेच महत्वाचं आहे ना. पण दुसरं असं आहे की म्हणजे तेच की बांधणी नाटकाची असते, जे आधीचे लेखक होते म्हणजे वसंत सबनीस तर बोलायचेच नाही.
वेणी वेणी
म्हणजे त्याच्यावरचं एक उत्तम उदाहरण सांगतो. अशी बनवा बनवी पिक्चर मी बघितला आणि एकदा मला कुठेतरी वाटलं लक्ष आणि अशोक मामांचा सीन होता की हे बहुतेक ॲडिशन यांनी केली असेल, तर म्हणून मी डिरेक्टर सचिन पिळगावकर त्यांना विचारलं हे यांची ॲडिशन आहे, ते बोलले नाही स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं होतं. म्हणजे एवढं चोख सबनीसांचं लेखन असायचं.
नाही, त्यांची ती लिखाणाची स्टाईल होती की वेणी, घट्ट वेणी, घट्ट वेणी एक
हो, एक्झॅक्टली बांधणीची. म्हणून तर आपल्याला पहिल्या अंक म्हणजे वाक्याचा संदर्भ दुसऱ्या अंकात शेवटी कुठेतरी लागतो, म्हणजे एवढी बांधणी की काय ना काय
रेफरन्स. येस, तर असं हे नाटक आता आपण 15 जूनला परत एकदा रंगमंचावर आणतोय.
परत करतात आणि त्याच जोमाने करतोय.
वाशीला विष्णुदास भावेमध्ये ओपनिंग आहे आणि 1 जूनला या नाटकाचा आपण तिकीट विक्रीचा शुभारंभ करतोय, फक्त तिकीटालयवर.
Yes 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 राईट.
तर सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, परत एकदा हा आस्वाद घ्या, कारण लिमिटेड प्रयोग आहेत, भरमसाठ प्रयोग नाहीत, थोडेसेच प्रयोग आहेत.
हो,
त्यामुळे थोडक्यात हे सगळं काय आहे, पुनर्प्रत्ययाचा आनंद आहे, ज्यांनी बघितले त्यांच्यासाठी आणि ज्यांनी बघितले नाही त्यांच्यासाठी सुद्धा, नाही का?
बरोबर आहे.
नमस्कार.